आज आपण शार्प कंपनीच्या ब्रेड मेकर जाम मेकरमध्ये कणिक कशी भिजवायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी मेजरिंग कपचा वापर करत आहे. मेजरिंग कपमधील जो अर्धा कप असतो ते मी इथं तीन कप पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच आपला टोटल दीड कप पाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मेजरिंग कपचा जो एक कपचं जे प्रमाण असतं त्या कपने मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बस इतकंच घालायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही तेल देखील ॲड करू शकता. बऱ्याच जणांना कणकेमध्ये तेल घालण्याची सवय असते. इथं हा जो कंपार्टमेंट दिलेला आहे त्याच्यामध्ये ब्रेड बनवताना सीड्स वगैरे जे आपण वरून टाकतो तर त्याच्यासाठी तो आहे की जेणेकरून त्याच्यातून आपण घालू शकतो आणि ते नंतर त्याच्यामध्ये मिक्स होतात. इथं अनलॉक आणि लॉकची सिस्टम आहे, फक्त स्लाइटली थोडंसं फिरवायचं आहे की ते लॉक होऊन जातं. आता इथं ब्रेडचे आणि जामचे असे हे टोटल मिळून सगळे थर्टीन ऑप्शन आहेत. तर शेवटचा जो ऑप्शन आहे तो चपाती आणि पुरीचा आहे. तर इथं सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, सायकल इथं दिलेली आहे, तर सायकलवर प्रेस करायचं आणि त्याच्यानंतर मेनूमध्ये जायचं आहे की जो आपल्याला पुढच्या सायकलवर घेऊन जाईल. कारण याच्यात त्यांनी नेक्स्ट आणि प्रिव्हियसचा असा काही ऑप्शन दिलेला नाही किंवा असं कोणतंही बटन दिलेलं नाही आहे. त्यामुळे आपल्याला पुढे जायचं असेल तर मेनूचंच बटन थर्टीन टाइम्स प्रेस करायचं आहे आणि इथं थर्टीन जेव्हा येईल तेव्हा आपल्या त्या सायकलवर आपण जातो. आणि ही सायकल आपली फिफ्टीन मिनिट्सची आहे, म्हणजे अगदी पंधरा मिनटात तुम्ही कणिक मळायला लावून बाकीचा स्वयंपाक वगैरे आवरू शकता. आणि then start आपल्याला करायचं आहे की ते त्याचं ते प्रोसेस आपल्याला करायला लाग चालू होतं. आता तुम्ही इथं बघू शकता की हे छान आपलं मळण्याचे काम त्याचे चालू झालेले आहे. आता या कामात म्हणजे आपला तेवढा कणिक मळण्याचा जो कालावधी आहे हा वाचतो आणि अगदी ऐनवेळी आणि गडबडीच्या वेळी कणिक मळण्याचं पटकन काम होऊन जातं आणि अगदी परफेक्टली कणिक याच्यामध्ये मळली जाते. हां, तुम्हाला जर सैल घट्ट अशी जर कणिक भिजवायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार चेंज करू शकता. आता इथं तीन चार मिनिट बाकी असताना तुम्ही वरून तेल जरी सोडला ना तरी अगदी सुंदर अशी मऊसूत कणिक होऊन जाते. पण मी तेल वापरत नाही, त्यामुळे मी तेल घातलेलं नाही आहे. आता फिफ्टीन मिनिट आपले कंप्लीट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की इथं कणकेचा गोळा असा छान तयार झालेला आहे. आणि मी याच्यामध्ये सुरुवातीला तेलाचा हात नाही, मी डायरेक्टच हात लावला. त्या वरून गोळा असा प्लेन छान तयार झाला होता, त्यामुळे मी डायरेक्ट हात लावल्याने ती सगळी बोटांना माझे कणिक चिकटली गेली. नंतर मग मी तेलाच्या हाताने त्या गोळ्याला बाहेर काढलं तर तुम्ही बघू शकता की अजिबात कुठेही चिकटून वगैरे असं बसलेली नाही आहे. जसं आपण भांड्यामध्ये जेव्हा मळत असतो तेव्हा ती भांड्याला सारखी पीठ वगैरे सगळं चिकटून बसतं, मग ते आपल्याला साईडनी काढावं लागतं वगैरे, तसं काहीही झालेलं नाही आहे. अगदी छान सुटून आपली क मऊसूत कणिक अशी तयार झालेली आहे. तुम्ही इथं गोळा देखील बघू शकता, अगदी छान मऊसूत झालेला आहे आणि भिजलेली आहे ती ऑलरेडी, कारण पंधरा मिनिट तसे झालेले आहेत. त्यामुळे डायरेक्ट तुम्ही त्यातून काढून जरी लाटला चपाती तरी चालेल. याचे तसे बरेच फायदे आहेत. एक तर आपला वेळ वाचतो, म्हणजे त्या वेळामध्ये आपले दुसरी कामं उरकून होतात. त्याचबरोबर याच्यामध्ये कोणीही कणिक मळू शकते, अगदी जेंट्स असू दे किंवा जे बिगिनर्स आहेत, ज्यांना चपाती लाटता येते पण कणिक मळता येत नाही, ते लोक देखील अगदी आरामात या पद्धतीने कणिक मळू शकतात आणि अगदी सुंदर अशी मऊसूत कणिक तयार होते.